नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली साठ क्विंटल, किमान दर आहे चार हजार एकशे चाळीस रुपये, कमाल दर आहे चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव, जिल्हा बीड. आवक आलेली तीनशे सत्त्याण्णव क्विंटल, किमान दर आहे तीन हजार सातशे, कमाल दर आहे चार हजार दोनशे एक्केचाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आलेले बासष्ट क्विंटल, किमान दर आहे तीन हजार नऊशे बावन्न, कमाल दर आहे चार हजार दोनशे एकाहत्तर, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे साठ रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकरदन, जिल्हा जालना. आवक आलेले एकोणचाळीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार रुपये, कमाल दर आहे चार हजार दोन.